हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. पौष मासातील शुक्ल पक्षातील एकादशी 21 जानेवारी 2024 रोजी आहे. वार आहे रविवार आणि या एकादशीला पुत्रदा एकादशी म्हणतात. तर ही एकादशी भगवान विष्णूंना समर्पित असते आणि या दिवशी भगवान विष्णूंची विधीपूर्वक पूजा केली जाते. त्याचप्रमाणे या दिवशी एकादशीचं व्रत सुद्धा केलं जातं आणि हे व्रत करणाऱ्यांवरती माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची कृपा सुद्धा प्राप्त होत असते. तर या दिवशी एकादशीचं व्रत केल्यामुळे सर्व पापांपासून आपल्याला मुक्ती सुद्धा मिळत असते आणि या एकादशीच्या व्रतामुळे प्रत्येक संकट सुद्धा आपल्यावरनं दूर होतं आणि भगवान श्री हरी विष्णूंचा कृपादृष्टी आपल्याला प्राप्त होत असते. सर्व दोष हे आपले संपूर्णपणे नष्ट होत असतात आणि माणसाला मृत्यूनंतर मोक्ष हा प्राप्त होत असतो. पौष पुत्रदा एकादशी हे व्रत लहान मुलांच्या सुखासाठी विशेष मानलं जातं आणि या एकादशीच्या दिवशी आपल्याला मुलांच्या प्रगतीसाठी सुद्धा जर समजा तुम्हाला मुलं होत नसतील, म्हणजे संतान प्राप्ती किंवा पुत्रप्राप्ती ही तुम्हाला होत नसेल, तर एकादशीचं व्रत हे करणं अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. काही उपाय सुद्धा यासोबत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि हे उपाय आपल्याला आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी करायचे आहेत, मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपल्याला करायचे आहेत आणि ज्यांना संतान प्राप्ती होत नाही त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी हे उपाय करायचे आहेत आणि त्यासोबतच मुलांच्या प्रगतीसाठी सुद्धा तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. आता तुम्हाला पुत्र प्राप्ती होत नाही किंवा पुत्री प्राप्ती होत नाही त्यांनी सुद्धा हे उपाय करायचे आहेत. यामुळे तुमच्या 100% मनातल्या इच्छा या पूर्ण होतील. तर असे बरेचसे उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर बघा, एकादशीच्या दिवशी आपल्या घरामधली नकारात्मकता, दोष दूर करण्यासाठी आणि त्याचबरोबर मुलांची प्रगती होण्यासाठी आपल्याला पुत्रदा एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंचं विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. यामुळे आपल्या घरातली संपूर्ण नकारात्मकता म्हणजे निगेटिव्हिटी ही नष्ट होते आणि आपल्या कुटुंबामध्ये नेहमी आनंदाचं वातावरण येत राहतं. जर तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंचं विष्णू सहस्रनाम येत असेल किंवा पठण करणं शक्य असेल तर नक्की पठण करा. पण जर तुम्हाला पठण करणं अवघड जात असेल तर मोबाईलवरती सुद्धा लावून तुम्ही श्रवण करू शकता किंवा मोबाईलवरती तुम्ही लावून त्याच्यासोबत तुम्ही पठण सुद्धा केलं तरीही चालेल. तर पुत्रदा एकादशीचं व्रत जे आहे तर ते प्रत्येक घरामध्ये आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी हे व्रत करायचं आहे आणि ज्यांना मुलं मुली आहेत त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सुद्धा तुम्हाला हे व्रत करायचं आहे. आता हे व्रत दोन प्रकारे केलं जातं. त्यामध्ये तुम्ही फलाहार घेऊन सुद्धा हे व्रत करू शकता किंवा तुम्ही निर्जला व्रत सुद्धा करू शकता.
जर तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी किंवा तुम्हाला जर मूलबाळ होत नसेल तर तुम्ही निर्जला व्रत हे करू शकता. तुमच्या इच्छेनुसार आणि तुमची तब्येतीनुसार तुम्हाला हे व्रत करायचं आहे. आता या पुत्रदा एकादशीचं व्रत हे का करायचं आहे? प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुला मुलींच्या भविष्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी हे व्रत करायचं आहे. या दिवशी आपल्याला बाळकृष्णांची पूजाही करायची असते. म्हणजे बाळकृष्ण हे भगवान श्री हरिविष्णूंचंच रूप आहे आणि प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती असते. तर ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे किंवा पुत्रप्राप्ती होत नाही अशा सर्वांनी हे करायचं आहे. तामणामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला पंचामृताने या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि ही मूर्ती स्वच्छ पुसून आपल्याला घ्यायची आहे. ज्या प्रकारे आपण आपल्या लहान बालकांना स्नान घालतो अगदी त्याच प्रकारे यांना सुद्धा स्नान घालायचं आहे. त्यांची आपल्याला अभिषेक घालून छान पूजा करायची आहे. या मूर्तीची तुम्ही सेपरेटली पूजा करू शकता किंवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा पूजाही करू शकता. त्यानंतर त्यांना त्यांच्या आवडीचं पिवळं वस्त्र आणि पिवळं फूल हे अर्पण करायचं आहे आणि हे सर्व करत असताना आपल्याला मनामध्ये आपल्या मंत्र म्हणायचा आहे. संत गोपाल मंत्र जो आहे तर त्याचा आपल्याला जप करायचा आहे. जप करत असताना तुम्हाला 108 वेळेला करायचा आहे. जर शक्य असेल तर तुळशीची माला तुम्ही अर्पण करू शकता आणि त्यानंतर तुम्ही हा जप करायचा आहे. संत गोपाल मंत्र कसा म्हणायचा आहे की तो तुम्ही गुगलमध्ये सर्च करू शकता आणि त्या पद्धतीने संत गोपाल मंत्र तुम्ही म्हणू शकता. किंवा तुमच्याकडे तुळशीची माळ असेल तर तुळशी माळावरती तुम्ही हा जप करा. जर तुळशी माळा नसेल तर तुम्ही तुमच्याकडे जी मंत्राची माळ आहे किंवा जपाची माळ आहे त्याच्यावरती तुम्ही जप केला तरी सुद्धा चालेल. ज्यांना पुत्र प्राप्ती होत नाही, संतान प्राप्ती होत नाही अशा लोकांनी एकूण 5 माळा तुम्हाला हा जप करायचा आहे. 5 माळा म्हणजे काय तर पाच वेळेला तुम्हाला हा मंत्र जो सांगितलेला आहे तर तो तुम्हाला गोपाल मंत्र, संत गोपाल मंत्र हा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मुलांची प्रगती व्हावी असं वाटत असेल तर त्यांनी एक वेळेला किंवा 5 माळा केला तरी सुद्धा चालेल. आणि या दिवशी आपल्याला एक अतिशय उपाय, प्रभावशाली उपाय सुद्धा करायचा आहे. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे पहा, थोडीशी खीर बनवायची आहे. खीर बनवायची आहे. मग तुम्ही रव्याची खीर बनवा, शेवयाची खीर बनवा किंवा तांदळाची खीर बनवली तरी सुद्धा चालेल. तर त्यामध्ये आपल्याला 1 वाटी दूध टाकायचं आहे त्या खिरीमध्ये आणि ह्या खिरीच्या 1 वाटी तुम्हाला घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला एक बेलपत्र घ्यायचं आहे आणि ह्या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर 2 नैवेद्य आपण जर आपल्या सोबत घेऊन आलेलो आहोत तर तो तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि तिथे आपल्याला तो ठेवायचा आहे. शिवलिंगावरती तुम्हाला 2 बेलपत्र अर्पण करायचे आहेत. अर्पण करत असताना आपलं तोंड उत्तर दिशेला आपल्याला ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला उलटी बेलपत्र जी आहे तर ती आपल्याला म्हणजे जो गुळगुळीत भाग असतो बेलपत्राचा तर तो आपल्याला शिवलिंगावरती उलट्या पद्धतीने अर्पण करायचा आहे. आणि यानंतर आपल्याला भगवान महादेवांना आपल्याला प्रार्थना करायची आहे की पुत्र प्राप्तीसाठी किंवा संतान प्राप्तीसाठी किंवा मुलांच्या प्रगतीसाठी ज्या ज्या गोष्टीसाठी तुम्ही हे करणार आहात उपाय, त्या त्या गोष्टी किंवा ती तुमची जी कामना आहे किंवा तुमची जी इच्छा आहे तर ती तुम्हाला प्रार्थना करून व्यक्त करायची आहे. मनोभावे तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि एक बेलपत्र तुम्हाला उचलायचं आहे, ते तुमच्या घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर बेलपत्र आपल्या नवरा बायकोंमधील दोघांना अर्ध अर्ध करून खायला द्यायचं आहे. आणि त्यानंतर यासोबतच मंदिरामध्ये सुद्धा जर तुम्हाला जाणं शक्य झालं नाही तर मग तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही तुमच्या घरच्या घरी सुद्धा भगवान शिवशंकरांना बेलपत्र अर्पण करू शकता आणि प्रसाद जो केलेला आहे त्याचा नैवेद्य म्हणजे तुम्ही तो अर्पण करू शकता. त्यामुळे भगवान शिवशंकर हे अतिशय भोले असे देवता मानले जातात, त्यामुळे ते आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात आणि आपल्यावरती लवकर प्रसन्न होत असतात. ज्यांना संतान प्राप्ती, पुत्र प्राप्ती नाही तर त्यांनी हे व्रत नक्की करा आणि भगवान शंकरांच्या चरणी तुम्हाला ही प्रार्थना करायची आहे आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला बेलपत्र अर्पण करायचं आहे. त्यामुळे तुमची इच्छा पूर्ण होईल आणि तुमच्या प्रार्थना सुद्धा नक्कीच पूर्ण होतील आणि हा अशा पद्धतीने तुम्हाला उपाय करायचा आहे. आता तुम्हाला सेवा सुद्धा मी ज्या काही सांगितलेल्या आहेत तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला अगोदर सांगितलेली आहे, ती प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, चांगल्या फ्युचरसाठी, त्यांच्या प्रगतीसाठी करायची आहे. संतान प्राप्तीसाठी, पुत्र प्राप्तीसाठी किंवा पुत्री प्राप्तीसाठी सुद्धा तुम्ही हे व्रत नक्की आवर्जून करा आणि ज्या काही तुम्हाला मी सेवा सांगितलेल्या आहेत तर त्या सुद्धा तुम्ही नक्की या दिवशी आवर्जून करा. याचा तुम्हाला 100% फायदा होईल आणि तुमच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या सुद्धा नक्की यामुळे पूर्ण होतील. अजून तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर नक्कीच मला कमेंट करून तुम्ही विचारू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.